नमस्कार, मी Nilesh Vasave. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे पण प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत त्या प्रशिक्षणार्थ्यांचे पाच महिन्याचा जो कालावधी वाढीव झाला आहे, तर कालावधी वाढीव झाल्यानंतर प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न असा पडायला लागले की आता जो दहा तारखेचा जो जी आर निघाला आहे तर जी आरच्या अधिकृत प्रशिक्षणार्थ्यांना पाच महिन्याचा जो कालावधी वाढला आहे तर आस्थापनाला कधीपासून जॉईन व्हायचं असं करून, तर मध्ये होळीचे सुट्ट्या असल्या कारणाने दोन तीन दिवस संबंधित सुट्ट्या असल्या कारणाने आपण त्या डिपार्टमेंटला जाऊन त्याबद्दल आपण माहिती घेऊ शकलो नाही. पण परंतु त्याच्यानंतर आम्ही जेव्हा सहाय्यक आयुक्त साहेबांना किंवा संबंधित जिल्ह्याचे जे डिपार्टमेंट आहे त्या संबंधित डिपार्टमेंटला आम्ही माहिती घेत असताना त्या माहितीमध्ये असं निदर्शनात आलं की आम्ही सहाय्यक आयुक्त साहेबांना भेटून याबद्दल माहिती घेतली तर सहाय्यक आयुक्त साहेबांना सहाय्यक आयुक्त साहेबांनी असं सांगितले की आमच्या डिपार्टमेंटवर संबंधित सगळ्या जिथं जिथं प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत त्या संबंधित डिपार्टमेंटला आम्ही हा जी आर संदर्भी प्रशिक्षणार्थ्यांना वाढीव ऑर्डरसाठी जॉईनिंगचा संदर्भ किंवा जॉईनिंगचं लेटर आम्ही पाठवून दिलं आहे की या प्रशिक्षणार्थ्यांनी सहा महिने प्रशिक्षण घेतलं आहे, त्या प्रशिक्षणार्थ्यांना पाच महिन्याचा कालावधी वाढून त्यांना आदेश देणे काही हरकत नाही. हे हा संबंधित डिपार्टमेंटला सहाय्यक आयुक्त साहेबांनी पाठवलं होतं. पण त्याच्यानंतर ज्या डिपार्टमेंटला सहाय्यक आयुक्त साहेबांनी जे परिपत्रक पाठवलं होतं की प्रशिक्षणार्थ्यांचे पाच महिन्याचा जो कालावधी वाढला आहे तर या प्रशिक्षणार्थ्यांना पाच महिन्याची वाढीव ऑर्डर देण्यास काही हरकत नाही. तर मी संबंधित डिपार्टमेंटला आता मी शिक्षक प्रशिक्षणार्थी असल्या कारणाने तर मी आमच्या अक्कलकोट तालुक्यातील बी आर सी ऑफिसला गेलो तर साहेबांकडूनही माहिती घेतली की सहाय्यक आयुक्त साहेबांनी जे परिपत्रक पाठवले ते अधिकृत आम्ही आता आम्ही कधीपासून जॉईन व्हायचं असं करून, तर साहेबांनी हे उत्तर दिलं की एक आठवडाभरात आम्ही सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचे जो वाढीव ऑर्डर आहे ती आम्ही तयार करून घेतो, मग तुम्ही ती ऑर्डर ती ऑर्डर घेऊन तुम्ही एक एप्रिलपासून आस्थापनेवर जॉईन व्हा असं करून साहेबांनी आम्हाला माहिती दिली होती. पण दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस जिल्हा गडचिरोलीचं जे आम्ही पत्र बघितलं सहाय्यक आयुक्त साहेबांचं, त्या पत्रामध्ये असं नमूद आहे, ते त्यांच्या जिल्ह्याचे पत्र आहे, त्या जिल्हा ते त्यांच्या जिल्ह्याच्या पत्राने त्या पत्रामध्ये असं नमूद आहे की या प्रशि ज्या प्रशिक्षणार्थ्यांना आपण पाच महिन्याच्या आस्थापनाच्या वाढीव ऑर्डर देणार होतो तर त्याच्यामध्ये संबंधित डिपार्टमेंटला असं सांग सांगण्यात आलं आहे की अजून तुम्ही त्या त्या प्रशिक्षणार्थ्यांना वाढीव ऑर्डर देऊ नका. ते का देऊ नये की त्यांचे असं सांगायचे की नवीन शैक्षणिक वर्ष म्हणजे जूनपासून तर पाच महिने या पद्धतीने आपण त्यांना प्रशिक्षण द्यायचं, या संबंधित ते गडचिरोलीचे सहाय्यक आयुक्त साहेबांनी ते पत्र काढलं आहे. तर या संबंधी मी नंदुरबारच्या सहाय्यक आयुक्त संबंधित जे अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांना मी संपर्क केला आणि त्या अधिकाऱ्यांना विचारलं की असं पत्र जे गडचिरोलीच्या साहेबांनी जे पत्र काढलं आहे असं पत्र तुम्ही आपल्या नंदुरबार जिल्ह्याच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी पण आपण काढलं आहे का, असा प्रश्न मी संबंधित डिपार्टमेंटला विचारलं विचारले असताना तर ते साहेबांनी असं सांगितलं मला की जे सहाय्यक आयुक्त साहेब आहेत ना त्यांनी ग्रुपला हा मेसेज टाकलाय, त्यांच्या जे संबंधित डिपार्टमेंटचा ग्रुप असणार व्हॉट्सअप ग्रुप, त्या ग्रुपमध्ये असा मेसेज टाकलाय, मी तुमच्यासमोर वाचून दाखवत आहे. सर्वांना सूचित करण्यात येते की शिक्षण विभागात तुर्तास कोणाला जॉईन करून घेऊ नये, मे मध्ये सुट्टी असल्याने त्याबाबत निर्णय होणार आहे, कदाचित नवीन शैक्षणिक वर्षात त्यांना जॉईन करू घेता येईल. हा मेसेज फक्त सहाय्यक आयुक्त साहेबांनी शिक्षण डिपार्टमेंटसाठी ग्रुपला टाकला आहे. त्यांच्या शासकीय डिपार्टमेंटचे जो व्हॉट्सअप ग्रुप असणार त्याला शेअर केला आहे त्यांनी. आणि आज देखील आज कदाचित ते पत्र देखील काढतील या शिक्षण डिपार्टमेंटवाल्यांसाठी. पण हा मेसेज फक्त फक्त आणि फक्त शिक्षण डिपार्टमेंटासाठी आहे. मग शिक्षण डिपार्टमेंटवाल्यांचे जेव्हा जूनमध्ये शाळा चालू होणार त्या शाळा चालू नंतर पाच महिने कंटिन्यू करणार का, असं त्यांनी एक विचारमनानुसार किंवा पुढील माहितीनुसार हे ते हे फक्त त्यांनी त्यांच्या वैयक्तिक शासकीय ग्रुपला त्यांनी डिस्कस केलेलं आहे. पण अजून असं पत्र नंदुरबार जिल्ह्याचं शिक्षण डिपार्टमेंट असो की कोणत्याही डिपार्टमेंट असो त्यांच्यासाठी निघाला नाही. पण इतर डिपार्टमेंटवाल्यांनी कधीपासून जॉईन करायचे की नाही जॉईन करायचं ही माहिती आपण संबंधित डिपार्टमेंटला संपर्क साधून आपण पूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेल. पण मी या दोन मागील दोन दिवसाच्या आत मी जेव्हा डी एच ओ साहेबांना भेटलो किंवा इतर जे संबंधित डिपार्टमेंट आहे इतर त्यांना देखील भेटलो, तर त्यांचे देखील हे सांगायचे की आठवडाभरात आम्ही सगळं तुमच्या वाढीव ऑर्डरचं किंवा जे पाच महिन्याच्या कालावधी जे वाढी झाले त्याचे ऑर्डर आम्ही आठवडाभरात तुमचं नियोजन आम्ही तुम्हाला पूर्णपणे संपर्क करून आम्ही ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. मग कधीपासून ऑर्डर घ्यायला यायचे की कधीपासून जॉईनिंग करायची ही पूर्ण माहिती आम्ही तुम्हाला देऊ, असं करून त्यांनी आठवडाभराची मुदत आपल्याकडनं घेतली आहे इतर डिपार्टमेंटवाल्यांची. पण शिक्षण डिपार्टमेंटवाल्यांसाठी हा जो मेसेज आहे हा सहाय्यक आयुक्त साहेबांनी नंदुरबार जिल्ह्याचे जे सहाय्यक आयुक्त साहेब आहे ना त्यांनी त्यांच्या संबंधित डिपार्टमेंटच्या ग्रुपला हा त्यांनी चर्चा केली आहे. आणि शिक्षकांना नवीन वर्षात जॉईन करायचे का आताच जॉईन करायचं यासाठी अजून त्यांनी पत्र काढला नाही. पण जर वरून मंत्रिमंडळापासून जर असं असा निर्देश जर येत असेल तर कदाचित आपल्या जिल्ह्याला पण ते पत्र निघेल. म्हणजे गडचिरोलीच्या जिल्हा सहाय्यक आयुक्त साहेबांनी जर पत्र काढलं तर एक हंड्रेड वन पर्सेंट कदाचित आपल्या नंदुरबार जिल्ह्याच्या सहाय्यक आयुक्त साहेब देखील आपले हे जे पत्र आहे जे जूनच्या संदर्भात तर पत्रे काढू शकतात. या पद्धतीची जी माहिती आहे ही प्रशिक्षणार्थी मला कॉल करून विचारत राहतात की सर आम्ही संबंधित आस्थापनाला कधीपासून जॉईन व्हायचं. पण हा जो साहेबांनी जो मेसेज दिला तो फक्त शिक्षकांसाठी आहे. इतर डिपार्टमेंट जो संबंधित जो माहिती आहे मी तुमच्यासमोर एक दोन दिवसात अजून प्रस्थापित करणार. योग्य त्या पद्धतीची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करणार. आरोग्य डिपार्टमेंट असो की बाल विकास डिपार्टमेंट असो किंवा शिपाई डिपार्टमेंट असो किंवा महसूल डिपार्टमेंट असो की इतर कोणत्याही डिपार्टमेंटला जे जे प्रशिक्षणार्थी आहे आपल्या नंदुरबारचे किंवा या महाराष्ट्राचे प्रशिक्षणार्थी त्यांना योग्य ते मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून व माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेल. लवकरच मी या एक दोन दिवसात इतर डिपार्टमेंटवाल्यांनी कधीपासून जॉईन करायची ही माहिती मी लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचव पोहोचवणार आहे. तसेच शिक्षक डिपार्टमेंटवाल्यांसाठी जी माहिती आहे जे जिल्हा लेवलची जे मी तुमच्यासमोर आता प्रस्थापित केली ते माहितीबद्दल पूर्ण संदर्भ माहिती अजून मी तुम्हाला एक दोन दिवसात पूर्णपणे माहिती पोहोचवायचा प्रयत्न करणार. म्हणून मी सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थी व माझ्या नंदुरबार जिल्ह्याच्या प्रशिक्षणार्थ्यांना हे सुचवेल की लवकरच या संबंधित माहिती मी तुमच्यासोबत पोहोचवेल. सगळ्यांना धन्यवाद सांगेल. जय जोहार, जय महाराष्ट्र.